जगामध्ये काही देश असे आहेत जिथे वायू प्रदूषण फार कमी आहे आणि तिथले लोक स्वच्छ व शुद्ध श्वास घेऊ शकतात. हे देश त्यांच्या चांगल्या पर्यावरण व्यवस्थापनासाठी ओळखले जातात. यामध्ये Australia, Estonia, Finland, Grenada, Iceland, Mauritius आणि न्यूझीलंड यांचा समावेश होतो. या देशांमध्ये हवा स्वच्छ ठेवण्यासाठी अनेक कठोर नियम लागू आहेत. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा अधिकाधिक वापर, हरित क्षेत्राचे संवर्धन आणि कार्बन उत्सर्जन कमी करणाऱ्या तंत्रज्ञानाचा अवलंब यामुळे या देशामध्ये प्रदूषणाचे प्रमाण खूप कमी आहे. त्यामुळे या ठिकाणी राहणाऱ्या लोकांचे आरोग्य उत्तम राहते आणि त्यांना श्वसनासंबंधित आजारही कमी होतात. भारतामध्ये मात्र वायू प्रदूषणाची पातळी खूप जास्त आहे. विशेषतः मोठ्या शहरांमध्ये वाहनांचा वाढता वापर, औद्योगिक वायू उत्सर्जन, बांधकामामधून उडणारी धूळ आणि कचऱ्याच्या जाळल्यामुळे प्रदूषण सतत वाढत आहे. यामुळे भारतातील नागरिकांना शुद्ध हवा मिळत नाही आणि अनेक लोकांना श्वसनाचे आजार, दमा, फुफ्फुसांचे आजार आणि हृदयविकार होण्याचा धोका वाढतो. भारतातील मोठ्या शहरांमध्ये हवा प्रचंड दूषित आहे आणि यामुळे जीवनमानावर मोठा परिणाम होतो. भारतातील सर्वात प्रदूषित शहरांपैकी आसाम हे दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार सर्वात प्रदूषित शहर आहे. त्याचबरोबर दिल्ली हे जगातील सर्वात प्रदूषित राजधानी आहे. याशिवाय पंजाबमधील मुल्लानपूर, हरियाणातील फरीदाबाद आणि गुरुग्राम, उत्तर प्रदेशमधील नोएडा आणि ग्रेटर नोएडा, तसेच राजस्थानमधील भिवाडी आणि गंगानगर ही शहरेही अत्यंत प्रदूषित आहेत. या शहरांमधील हवेतील धुलीकण आणि हानिकारक वायूंची पातळी जागतिक आरोग्य संघटनेच्या मानापेक्षा खूप जास्त आहे. यांचा नागरिकांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होत आहे आणि लोकांना सतत धूसर वातावरणात सामना करावा लागतोय. भारतातील प्रदूषण कमी करण्यासाठी सरकार वेगवेगळे उपाययोजना राबवत आहे. जसे की वायू प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी नियम कडक करणे, सार्वजनिक वाहतूक सुधारणे, हरित क्षेत्र वाढवणे आणि स्वच्छ ऊर्जा स्रोतांचा अधिक वापर करणे. परंतु अद्यापही मोठ्या शहरांमध्ये प्रदूषण नियंत्रणाचा प्रभाव अजूनही दिसतो. नागरिकांनी आपली जबाबदारी ओळखून प्रदूषण कमी करण्यासाठी मदत केली पाहिजे. अधिक झाडे लावणे, सार्वजनिक वाहतूक अधिक वापरणे आणि औद्योगिक उत्सर्जन कमी करण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. भारतातील वाढते प्रदूषण देशाच्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी गंभीर समस्या बनत आहे. जर योग्य पद्धतीने प्रयत्न केले तर हळूहळू प्रदूषण कमी करून भारतातील शहरांनाही स्वच्छ आणि प्रदूषणमुक्त करता येऊ शकेल. यासाठी सरकार, उद्योग आणि नागरिकांनी एकत्र येणे गरजेचे आहे.